नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोडकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. रिसोड शहराला पाणी पुरवठा करणारा आडोल प्रकल्प हा शंभर टक्के भरला आहे. वाशिम जिल्ह्यातील आडोळ परिसरात होत असलेल्या सततच्या पावसामुळे या आडोळ प्रकल्पामध्ये शंभर टक्के जलसाठा वाढला असून रिसोडकरांची येणाऱ्या पुढील वर्षामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली आहे. आडोळ प्रकल्प हा रिसोडकरांसाठी अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून यामुळे रिसोडकरांची तहान भागविली जाते आणि हा आडोळ प्रकल्प पूर्णतः भरल्यामुळे रिसोडकरांच्या येणाऱ्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या सुटणार आहे. रिसोड नगर परिषद प्रशासन रिसोडकरांना उन्हाळ्यामध्ये योग्य प्रमाणात पाणी मिळावे यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम राबवित असते. त्यानुसार हा आडोळ प्रकल्पातील जलसाठा पुढील वर्षी पिण्याच्या पाण्यासाठी उपयोगात यावा यासाठी नगर परिषद प्रशासन अतिशय सतर्क असून पावसाळ्या पावसाळ्यामध्ये होत असलेल्या समाधानकारक पावसामुळे पुढील वर्षी रिसोडकरांची तहान या प्रकल्पाच्या माध्यमातून भागवणार आहे.